नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण घरच्या घरी आणि घरातीलच साहित्यात ओरिजिनल आणि शुद्ध सात्विक असं कुंकू कसं तयार करायचं ते बघणार आहोत. हल्ली बाजारात सर्रासपणे केमिकलयुक्त कुंकू मिळत आहेत, त्यामुळे काय होतं, अनेकांना स्किनचे रॅशेस येतात. एवढंच काय तर पूजेच्या वेळी देवांच्या मूर्त्यांना सुद्धा या कुंकवाचे डाग पडतात आणि हातांना सुद्धा डाग पडतात की ते काही केल्या जात नाही. तर आता पुढे नवरात्री उत्सव आहे, दिवाळी आहे आणि घरात सुद्धा नेहमीसाठी कुंकू आवश्यक असतं. तर नवरात्रीमध्येच 9 दिवस देवीला कुमकुमअर्चन करण्याची प्रथा असते आणि त्यासाठी कुंकू जास्त प्रमाणात लागते. म्हणून आज आपण घरीच पारंपरिक पद्धतीने अतिशय शुद्ध आणि सात्विक कुंकू कसं तयार करायचं ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण हळदीपासून कुंकू बनवणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीने हळदीपासूनच कुंकू बनवलं जातं. तर आता आपल्याला हे कुंकू बनवण्यासाठी अगदी घरातीलच साहित्य लागणार आहे. तर आता ही हळद मी आपण घरी बनवलेलीच हळद आहे. जर आपल्याकडे घरी तयार केलेली हळद नसेल तर आपण कुठलीही जी आपण स्वयंपाकासाठी हळद वापरतो ती आपण घेऊ शकता. आणि आपल्याला ज्या प्रमाणात कुंकू बनवायचं आहे तेवढी आपण हळद घ्या. तर आता इथे मी हळद घेतली आणि इथे एक निंबाचा रस घेतलाय आणि इथे आपल्याला हे चुना लागणार आहे. तर आता हा चुना आपल्याला कुठल्याही पानाच्या दुकानमध्ये सहज मिळतो. तर आता आपण यातला एक अंदाजे एक चमचाभर असा चुना काढून घेऊ आणि याची आपण अशी पातळ अशी पेस्ट तयार करून घेऊ. तर आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि याला पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. म्हणजे आपण ही चुन्याची निवळी इथे तयार करून घेऊ. तर आता इथे मी प्लेट घेतली आणि आता प्लेटमध्येच आपण ही हळद काढून घेऊ. आणि आता या हळदीमध्ये आपण ही चुन्याची निवळी म्हणजे चुन्याचं पाणी आपण टाकून घेऊ. तर आपण बघू शकता अगदी पाणी टाकल्याबरोबर या हळदीचा रंग बदललाय आणि थोडासा निंबाचा रस घालूया. आणि आता याला आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करूया. तर एकाच वेळेला आपल्याला हे चुना आणि निंबाचा रस घालायचा नाही, तर सावकाशपणे आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे.
थोडं थोडं असं आवश्यकतेप्रमाणे मिक्स करत घ्यावं. तर परत मी थोडंसं चुन्याचं पाणी घालून घेते आणि याला मिक्स करून घेऊ. तर आता आपण बघू शकता जसं जसं आपण याच्यामध्ये चुना मिक्स करत आहोत तसं तसं हळदीचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण साधं पाणी घालूया किंवा आपल्याकडे जर रोज वॉटर असेल तर आपण यामध्ये रोज वॉटर किंवा केवडा वॉटर सुद्धा घालू शकता. त्यामुळे काय होतं, कुंकाला खूप चांगला असा सुगंध येतो. आता जसं जसं चुना आणि निंबाचा रस हा हळदीमध्ये मिक्स होतो तसं तसं हळदीचा रंग बदलत आहे. तर आता आपण बघू शकता आपल्या या हळदीला खूप छान असा रंग आलाय. तर आपण बघितलं खूप सोपं आहे हळदीपासनं कुंकू तयार करणं. अगदी घरातीलच साहित्य यासाठी आपल्याला लागतंय. तर मी आता आणखी थोडंसं पाणी यामध्ये घालून घेते. तर आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार यामध्ये एखादं अत्तरसुद्धा घालू शकता, त्यामुळे खूप छान असा सुगंध येतो. तर आपण बघू शकता हात सुद्धा खूप छान असे लाल झालेत, परंतु हे धुतल्यानंतर लगेच हा रंग निघून जातो, कारण हा नैसर्गिक रंग आहे. आणि आपण बाजारातनं जे कुंकू विकत घेतो त्याचा रंग अगदी 2-2 3-3 दिवस सुद्धा निघत नाही. तर आता इथे आपण यामध्ये मिक्स केलेला चुना आणि निंबूचा रस चांगल्या प्रकारे असा मिक्स झालाय आणि आता एकसारखा याला रंग आलाय. तर आता हे आपण सावलीमध्येच किंवा फॅन खाली याला सुकवून घेऊ. तर आपण बघू शकता, मी जवळून दाखवते, खूप छान असं आपलं हळदीपासून इथे कुंकू तयार झालंय.
तर आता इथे बघा, मी हे कुंकू रात्रभर फॅनखाली असं सुकवून घेतलंय. तर आता हे पूर्णपणे असं कोरडं झालंय आणि आपण बघू शकता रंगसुद्धा खूप छान आलाय. तर आता मी इथे एक चाळणी घेतली आहे. आपण हवं तर हे कुंकू मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून याला मिक्सरवर फिरूनही घेऊ शकता, परंतु मी इथे गाळून घेते. तर गाळल्यामुळे काय होतं, अगदी छान असं बारीक आपल्याला हे कुंकू इथे मिळतं. तर चाळून घेतल्याने अशा प्रकारे हळदीमध्ये असलेले हे जाड पार्टिकल्स निघून जातात. तर आता ह्याला आपण बाजूला ठेवू आणि आता आपण इथे बघू शकता अगदी छान असं बारीक आणि शुद्ध असं आपल्याला इथे कुंकू मिळालेलं आहे. बघितलं तर आपण कुंकू तयार करणं किती सोपं आहे. तर अगदी झटपट आणि आपल्या घरातीलच साहित्यात हे कुंकू तयार होतं. तर हे अशा प्रकारे तयार झालेलं कुंकू कुठल्याही काचेच्या किंवा एअरटाईट भरणीमध्ये आपण याला वर्षभर वापरू शकता. तर कुंकू हे आपल्याला अनेक शुभ कार्यासाठी लागतच असते. तर अतिशय शुद्ध आणि सात्विक असं हळदीपासून आपण इथे कुंकू तयार केलं आहे. तर अशा प्रकारे आता कुंकू आपण घरच्या घरी केव्हाही तयार करू शकता. तर आता केमिकलयुक्त बाजारातून कुंकू मुळीच आणण्याची आवश्यकता नाही. तर आता नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस सुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी शुद्ध आणि सात्विक असं कुंकू तयार करून देवीला कुंकुमार्चन करू शकता. तर आता हे कुंकू 100% शुद्ध असं आपण रोज कपाळाला सुद्धा लावू शकतो. तर कुंकू बनवण्याची अतिशय सोपी पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज किंवा नवनवीन व्हिडिओज जर आपल्याला बघायचे असेल तर Rupali's Food Culture या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.